दर्यापूर तालुक्यातील शिवर येथे दिगंबर जैन परिवाराच्या वतीने आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनी यांना भावपूर्ण विनयांजली वाहण्यात आली. यावेळी शिवर येथील समस्त जैन दिगंबर समाज बांधव शिवर येथे गावातून रथयात्रा काढून अनोख्या प्रकारे विनयांजली वाहिली गेली. यावेळी सकाळी दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंतभाऊ वानखडे, बाळासाहेब हिंगणीकर, माजी आरोग्य सभापती, जिल्हा परिषद अमरावती यांनी शिवर येथे सकाळी येऊन आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनी यांना विनयांजली वाहिली व नंतर रथयात्रा संपूर्ण गावातून काढून नंतर श्री 1008 संभवनाथ दिगंबरन जैन मंदिर शिवर येथे आयोजित कार्यक्रमाला अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश पाटील भारसाकळे, बाबाराव पाटील अरबट, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, शिवर येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व समस्त गावकरी मंडळी, दिगंबर जैन समाज बांधव व प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते.
सागर महाराज की.